महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभागाच्या एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल शिंदे दिगर तालुका सुरगाणा जिल्हा नाशिक येथे धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य संचालित आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी केंद्र सरकारने आदिवासी बहुल तालुक्यामध्ये सीबीएसई बोर्डाच्या एकलव्य मॉडेल रेसिडेन्सीमधील स्कूलची निर्मिती करण्यात आली. यामध्ये शिंदे दिगर तालुका सुरगाणा येथील शाळेचे बांधकाम चालू असून ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आढळून आले आहे. यामध्ये गावातील नागरिकांनी बांधकामांची पाहणी केली असता खा- पुढील प्रमाणे विविध बाबी समोर आल्या आहेत. यामध्ये इमारत बांधकाम करताना वाळू न वापरता ग्रीड वापरले जात आहे. नवीन बांधकाम करताना पाणीच मारले जात नाही. डबलची भिंत एका हाताने हालत आहे. सिमेंट कमी वापरले जात आहे. सिमेंट नामांकित कंपनीचे वापरले जात नाही तर अतिशय खालच्या पातळीवरच्या कंपनीचे वापरले जात आहे. स्लॉब एका इमारतीचा एकटा एकदाच न टाकता दुसऱ्या दिवशी टाकला जातोय. सिंगल वीट बांधकाम तर लगेच वीट एका बोटाने धक्का दिला तर ढासळून जात आहे. बांधलेल्या भिंतींवर जे सिमेंट ग्रीड व्यवस्थित पकड झाली नाही त्यावर हात फिरवला असता ते खाली पडतंय. गावातील लोक बघायला गेले तर तुम्ही अचानक येऊन कसे चेक करतात? आम्हाला लेखी पत्र देऊन नंतर काम बघायला या असे अशा प्रकारच्या अरेरावी भाषा ठेकेदारास ठेकेदार वापरत आहेत. आतापर्यंत झालेल्या कामाची गुणवत्ता तपासून नवीन काम सुरू करावे. या इमारतीच्या बांधकामास ठेकेदारांकडून हलक्या दर्जाचे स्टील वापरून वापरले जात असून इमारत अधिक काळ तग धरून राहावी यासाठी खोदकाम करण्यात आलेले कॉलम देखील कमी सिमेंट वापरून चांगल्या पद्धतीची स्टील न वापरणे व पाणी न मारले हे उभे केले जात आहे. त्यामुळे हे बांधकाम जास्त काळ टिकणार नाही. शाळेमध्ये सहावी ते बारावीचे वर्ग असून सध्या ती सटाणा तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथे सहावी ते नववी पर्यंत चालू असून नैसर्गिक वर्ग वाढ चालू आहे. पुढे ती बारावी पर्यंत सुरू होणार असून जवळपास साडेचारशे ते पाचशे विद्यार्थी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण घेतील. मात्र या इमारत बांधकामाचा ठेकेदार हा मनमानी पद्धतीने बांधकाम चालू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. बांधकामासाठी वाळू न वापरता ग्रीड वापरले जात आहे. सिमेंट व पाणी न मारल्यामुळे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असून हे काम तात्काळ बंद करावे व चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. श्री पुंडलिक पवार सरपंच ग्रामपंचायत शिंदे दिगर तालुका सुरगाणा यांनी ही मागणी केली आहे. गावकरी काम बघायला गेले असता ठेकेदारांनी त्यांच्यावर अरेरावीची भाषा केली. शासकीय अधिकारी या कामाकडे लक्ष देत नाही. मग आम्ही गेल्यावरती आम्ही गावाचे नागरिक नाही का असा प्रश्न आम्हाला पडला आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी तथा जिल्हाधिकारी कळवण यांना आम्ही लेखी पत्र दिले असून येत्या आठ दिवसांमध्ये कामाची.